1 लिटर दूध कढईमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला उकळी येऊन द्यायची आहे. आणि या दुधाला medium to low, low to medium gas ठेवून त्याला आटवायचं आहे. म्हणजे जेवढं दूध घेतलं आहे त्याच्या अर्ध्या क्वांटिटीपर्यंत त्याला आटवत राहायचं आहे. आणि याच दरम्यान दुधाला सारखं स्टर करत राहायचं आहे, कारण दूध खाली चिट लागू नये, करपू नये म्हणून. दूध हे अर्ध्या क्वांटिटीपर्यंत आटलेलं आहे. आता यामध्ये साखर ॲड करायची. तर जेवढं आपल्याला गोड पाहिजे आहे, जेवढं स्वीट पाहिजे त्या क्वांटिटीनुसार साखर ॲड करायची आहे आणि कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. परत इथे दुधाला थोडंसं आटवायचं आहे. तसेच यामध्ये वेलची पूड पण ॲड करायची आहे. आणि याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दुधाला छानपैकी आपण आटवूयात. दूध हे आता बऱ्यापैकी आटलं आहे आणि आपली बासुंदी रेडी आहे आत्ता, ready to serve, ready to eat. And this simple type of basundi is very tasty and delicious. Try it. Bye.